श्रीगोंद्याच्या गणेशनगर 5 प्रभागात दिग्गजांसह अनेक इच्छुक उमेदवार दंड थोपटून रिंगणात उतरणार आहेत. या लढतीत मतदार राजा कोणाला तारणार हे आताच निश्चित झाले नसले तरी या प्रभागात बिग बॉसची लढाई होणार हे मात्र नक्की. गणेशनगर 5 प्रभागात दिग्गजांसह अनेक इच्छुक उमेदवार दंड थोपटून रिंगणात उतरणार आहेत. या लढतीत मतदार राजा कोणाला तारणार हे आता निश्चित झाले नसले तरी या प्रभागात बिग बॉसची लढाई होणार हे निश्चित आहे. मात्र या प्रभागाची सध्याच्या परिस्थितीचा आढावा आम्ही घेतला असता रस्ता, ड्रेनेज लाईन आणि लाईट अशा नागरिकांच्या समस्या पुढे आल्याचे दिसते. यामध्ये माळीनगर भागात गटार लाईनचे काम चालू असले तरी देखील महिलांनी यासाठी पूर्वी पाठपुरावा केल्याचे समजतंय. चालू असलेल्या कामावर देखील काही महिला वर्ग नाराज दिसून आलाय. आनंदकर मळा येथे घरी ये जा करण्यासाठी मुख्य रस्त्यापासून आत येण्यासाठी मार्गच नसल्याचे सांगितले जाते, तर काहींनी झालेले काम चांगले असल्याचे सांगितले. असे असले तरी शहर हे झपाट्याने वाढत आहे, मात्र नागरिकांची मूलभूत गरजा भागवणे ही देखील काळाची गरज आहे. या नागरिकांच्या समस्या सोडवणारे कोणते उमेदवार नेते मंडळी देतात आणि ते कितपत या नागरिकांच्या समस्या सोडवू शकतात, अशाच उमेदवारांना प्रभाग क्रमांक 5 चे मतदार पावणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
नमस्कार, C 24 तासच्या श्रीगोंदा नगरपालिका महायुद्धामध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 5 गणेशनगरमध्ये. या प्रभागाची व्याप्ती पाहता यामध्ये बनसुडेमळा, जावाईनगर, माळीनगर या प्रभागाची व्याप्ती आहे. या प्रभागामध्ये आपण जाणून घेऊया नागरिकांच्या काय समस्या आहेत आणि काय अडचण आहे. चला तर मग जाऊया या प्रभागात नागरिकांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी.
आमच्या ह्या पाण्याची व्यवस्था करून दे एवढी. आता इथून इकडं आणली, आता पण ती इथून तिकडे न्यायची तेवढी.
म्हणजे काम चालू आहे.
हा.
पाण्याचे काय
पाण्याची सोय?
पाण्याची सोय बोरचं पाणी.
माझे नाव दादासाहेब अरुण कोंबडे. मी वार्ड क्रमांक 5मध्ये आहे, श्रीगोंदा नगर परिषद हद्दीत. तर याच्यामध्ये एक 2 ते 3 प्रॉब्लेम येतं. पालिकेची जी लाईट आहे ती लाईट लागत नाही आहे. दुसरा प्रॉब्लेम म्हणजे पाण्याचा खूप मोठा गंभीर प्रॉब्लेम आहे. हे दोन प्रश्न खूप मोठे आहेत.
पाण्याचे काय आहे नेमका प्रॉब्लेम?
पाण्याचं म्हणजे आता दुष्काळ आहे, पाऊस नाही 3-4 वर्षापासून, प्यायला पाणी नाही.
पाईपलाईन झाली का?
पालिकेची पाईपलाईन होऊनसुद्धा अजूनपर्यंत चालू नाही.
कृष्ण महादू डाके, राहणार माऊली मंदिरपाशी. आणि रस्त्याची तर गैरसोय आहेच, आणि पुढं देवकर वस्तीपासून तर रस्ता का खड्डे जागजागी, काट्या रस्त्यावर पडलेल्या, ह्याच्यावर कुणीच लक्ष देत नाही. आणि कुणी आम्ही सामान्य माणसांनी कुणाला बोलवतं राग येतो. मग कुणीतरी पुढाऱ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे ना त्याच्यावर.
माझं नाव युवराज पांढरकर, प्रभाग क्रमांक आमचा इथे रस्ता आहे, म्हणजे आम्ही नदीच्या कडेलाच राहतो आहे सर्वजण, एक 6-7 घरं आहेत आमची. तर आम्ही वारंवार रस्त्याची मागणी केली आहे नगरपालिकेकडे आणि आमचे जे नगरसेवक होते, आपले नगराध्यक्ष जे असतील त्यांना वारंवार प्रयत्न केले. आम्ही सांगितले की आत्तापर्यंत काही रस्त्याचं काम झालेलं नाही आहे, पण आता परत निवडणूक आलीच आहे आपली, फेब्रुवारीमध्ये निवडणूक येते. तर आमचं असं म्हणणं आहे की जे कोणी आमच्या प्रभागातून उभे असतील, अध्यक्षपदाला असतील किंवा नगरसेवक पदाला असतील, तर त्यांनी याची दखल घ्यावी आणि जे आमचे रस्त्याचं काम जो करून देईल त्यालाच आम्ही मतदान करेल. आणि त्यांनी आश्वासन दिलं पाहिजे आम्हाला की आधी सांगितलं पाहिजे की हा रस्ता ह्या वेळेस आम्ही करून देऊ, एवढीच अपेक्षा आहे आमची, बाकी काही नाही.
अडचण काय येते तुम्हाला पावसाळ्यात?
पावसाळ्यात आम्हाला म्हणजे आता या नदीला पाणी येतच असते पावसाळ्यामध्ये, मग आम्हाला पलीकडे रोडला जाण्यासाठी कुठलाही मार्गच नाही आहे. म्हणजे समोर हे दुसऱ्याची शेती आहे, फक्त एकमेव मार्ग आहे की हा रोड इथपर्यंत झाला पाहिजे, त्या हॉटेलपर्यंत म्हणजे ब्रिजपर्यंत झाला पाहिजे. ह्या घरापासनं म्हणजे इकडे लास्ट एंडपासनं ते त्या रोडपर्यंत असं एक 300 मीटरचा पट्टा आहे हा, एवढा होणं गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. दुसरं असं महत्त्वाचं असं आहे की म्हणजे आता पाण्याचा प्रश्न आहे, म्हणजे पाण्याची पाईपलाईन अजूनपर्यंत काय आलेली नाही आमच्यापर्यंत, नळ वगैरे काय आलेले नाही आहेत इथपर्यंत अजून, ते पण येण्याचा प्रयत्न करावा. आता रस्ता तर होत आहे, तर पाण्याचाही प्रश्न आहे, लाईट तर दिलेली आहे, लाईटचा काही प्रॉब्लेम नाही, फक्त पाण्याचा आणि रस्त्याचा दोनच प्रश्न राहिलेले आहेत आमच्या इथे खाली एवढे.
रंजना ज्ञानदेव खेतमाळीस आहे. शेतातून लाईट नेली ती बी बळजबरी नेलेली पाय गटर लाईन. मी म्हणलं होतं ते बांध उरून घ्या घरामागून म्हणून.
काम पूर्ण झालंय का गटर लाईन?
कायचं काम पूर्ण झालंय हो का, इथं आणून सोडले आणि ही काल पुरलेले पाईप आहेत. मी त्यांना म्हणत होते साहेबांना की उकरून घ्या म्हणून तुम्ही. मी सांगितलं होतं उकरून काढा तुम्ही, त्यांनी तरी पुरले ती पाईपलाईन.
पाणी येतं का तुम्हाला नगरपालिकेचं?
नाही नाही,
पाईपलाईन टाकलेली का पाण्याची?
पाईपलाईन वाडीत आली पण तिथून कनेक्शन देणार कधी आम्हाला ती? हा, वर्ष झालंय पाईपलाईन आलेली वाडीत.
ती कधी आलेली तिथं वाडीत पाईपलाईन?
नमस्कार, मी सचिन खेतमाळीस, वार्ड क्रमांक 5मध्ये राहतो. आमच्या वार्डामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा विकास झालेला आहे आणि कुठल्याही प्रकारची अडचण नसता, पाण्याची नाही, शेतीला पण पाणी कमी नाही आणि प्यायच्या पाण्याचीही काही अडचण नसल्यामुळं आम्हाला आत्ताच्या चालू घडीला कोणत्याही प्रकारची अडचण नसून आणखी येणाऱ्या एक रोटेशनमध्ये एक रोटेशन जर का आम्हाला मिळालं तर अतिशय उन्हाळा एकदम बऱ्यापैकी कडल निघतोय, कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही.
प्रभाग क्रमांक 5 मधील नागरिकांच्या समस्या आपण जाणून घेतल्यात. हा प्रभाग जरी शहराला जोडलेला नसला तरी वाडी वस्तीवरचा हा प्रभाग मानला जातो. तसा अनेक दिग्गजांचा हा प्रभाग आहे. मात्र या ठिकाणी आपण नागरिकांना, मतदारांना विचारले असता त्यांच्या समस्या काहींनी सांगितलं माळीनगरसारख्या विभाग असेल त्या ठिकाणी त्यांना गटार लाईनची सोय अजून व्यवस्थित झालेली नाही आहे. जरी काम चालू असलं तरी ती उत्कृष्ट नाही असं काही नागरिक सांगतात. त्याच प्रमाणात काही ठिकाणी रस्त्यांची अडचण आहे, रस्ताच नगरपालिकेचा नाही असं नागरिक सांगतात.
आणि बाबुर्डी रोड हा जरी नगरपालिकेने मध्ये दुभाजक टाकून व्यवस्थितरित्या केला जरी असला तरी बाबुर्डी गेटपासून जो रोड येणार आहे तो अद्यापही तसाच रोड धूळ खात पडलेला आहे. तिथपर्यंत रोड कधी होणार याची औत्सुकता लोकांना लागलेली आहे. तरी गणेशनगरचे मतदार हे कोणत्या नगरसेवकाला या वार्डातून किंग करतात हे पाहणं नक्कीच औत्सुक्याचे ठरणार आहे. प्रतिनिधी सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, C 24 तास, श्रीगोंदा.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.